नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण ह्या विषयावर बोलणार आहोत की नेमकं आम्ही व्होकॅब कुठून केलं. तर आम्ही म्हणजे मी आणि माझी जी बहीण ST आहे तिने नेमकं व्होकॅब कुठून केलं. तर हे सांगण्याचा उद्देश असा आहे की एका सरांनी कमेंट केली होती की नेमकं तलाठीच्या वेळेस तुम्ही व्होकॅब कुठून केलेलं. तर त्यांना मी तो रिप्लाय पण दिलेला होता की ॲक्च्युली तलाठीच्या वेळेस मी अभ्यासच केला नव्हता. आदले 2 दिवस फक्त मराठी इंग्लिश ग्रामरचे व्हिडिओ बघितले होते आणि मॅथ्ससाठी मी थोडासा वेळ त्या काही दिवसांपूर्वी दिला होता आणि एवढ्या याच्यावर मी गेली होती. तरी मग माझं वेटिंग लिस्टमध्ये नाव आलं. तर मग तरी वेटिंग लिस्टमध्ये नाव कसं काय आलं ह्या अजून वेगळ्या गोष्टी आहेत. तर मग समजा व्होकॅबचा विचार केला तर मग कसं असतं, मी तुम्हाला आधीपासून सांगते. आपला अभ्यास पण असतो, तो संचित असतो केलेला, बऱ्याच दिवसापासून आपण करत असतो. मग बऱ्याच वेळा असं होतं की नाही वेळ मिळाला तरी आपल्याला आपण आधी अभ्यास केलेला असतो तो लागू पडतो. त्याच्यातली ही गोष्ट असू शकते माझ्या दृष्टीने. त्यामुळे समजा जरी एखाद्या वेळेस मी बऱ्याच वेळा तुम्हाला म्हणते की मी अभ्यास न करता जाऊन बसली आणि मी पास झाली, प्री का असेना किंवा तलाठीचं का असेना, ठीक आहे. आणि ह्या गोष्टी सगळ्या खऱ्या आहे. मी याचं तुम्हाला शेवटी एक उदाहरण देईन, जे मी तुम्हाला नेहमी खरे उदाहरणं देत असते त्याच्यातलंच एक उदाहरण मी तुम्हाला खरं देईन की जो अभ्यास आपण आधीपासून केलेला असतो तोच आपल्याला ऐन टायमाला कसा तारतो. त्यामुळे अभ्यासात सातत्य ठेवावं लागतं. बरं, आता आपण पुढे काय बघणार आहोत, तर नेमका मी आणि तिने दोघींनी मिळून अभ्यास केला कसा. तर एक गोष्ट आधी तुम्ही जाणून घ्या. आमच्या बाबतीत आता हा प्रश्न आल्यानंतर ही गोष्ट मी तिलासुद्धा विचारली, तिच्यासोबतही माझं बोलणं झालेलं आहे. तर म्हटलं असं नको व्हायला की मी माझ्या अँगलने सांगितलं आणि तिचा अँगल माझ्याकडून राहून गेला सांगायचा. तर शेवटी आमच्या दोघींचा अँगल एकच आला, जो माझ्या मनात होतं तेच तिने पण सांगितलं. तर आम्ही व्होकॅब मोस्ट ऑफ यूट्यूबवर व्हिडिओ बघायचो आणि यूट्यूबच्या व्हिडिओवरून तिने पण तिचं व्होकॅब केलेलं, मी पण माझं व्होकॅब केलेलं. तर मी तुम्हाला ते व्होकॅब पण दाखवणार आहे, आमच्या वह्या दाखवणार आहेत. मी तुम्हाला तिनेही काय केलेलं तेही दाखवणार आहे. तर आधी बरं, आता तुम्ही म्हणाल मग पुस्तकातून नाही करायचं का? हे बघा, दोन टाईप्सचे विद्यार्थी असतात. ज्यांना यूट्यूबचे व्हिडिओ बघायला आवडत नाही त्यांना त्यांचा त्यांचा अभ्यास करायला आवडतो. तुम्ही कोणत्या कॅटेगरीतले आहात ते तुम्ही बघा. जर तुमचे पुस्तकं वाचून व्होकॅब होत असेल तुम्ही बिनधास्त त्या मार्गाने जा. क्लासेसमधून पण अक्षरशः व्यवस्थित ग्रामर होतं, व्होकॅब पण होतं. जर तुमचा क्लास चांगला असेल तर खरंच क्लास असेल चांगला असेल तर ते क्लास रेग्युलरली फॉलो करा. इवन आम्ही जेव्हा आमच्या ह्या प्रवासात होतो तेव्हा आम्हाला ही क्लासचीच मदत खूप झालेली. अर्थात आपले शिक्षकही चांगले पाहिजे, चांगलं त्यांचं वागणूकही पाहिजे, वर्तणूकही पाहिजे आणि सोबत त्यांचं टीचिंगही चांगलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी जुळून आल्या की आपल्यालाही त्यांच्याकडून ज्ञान घ्यायला चांगलं वाटतं. ठीक आहे. तर आमचे शिक्षक जे होते, इंग्लिशचे शिक्षक खरंच चांगलेच मिळाले प्रत्येक वेळेस. MPSCच्या क्षेत्रात छानच शिकवलं. एक मॅडम होत्या, त्यांनी पण खूप छान शिकवलं. एक सर होते, तर त्यांनी पण खरंच खूप छान शिकवलं. तर मला तुम्हाला सांगायचं काय आहे, जेव्हा आपण जम्बो बुक्स वाचायला घेतो तर आपल्याला त्रास होऊ शकतो, पण जर ज्यांना आवडत असेल त्यांनी नक्की त्या मार्गाने जा. हां, मी म्हणत नाही की आम्ही जो मार्ग स्वीकारला तोच तुम्ही करा. आता जेव्हा STIची मेन्स होती, STIच्या मेन्सच्या वेळेस तिने काय केलेलं मी तुम्हाला सांगते, तिच्या नोट्स दाखवते मी तुम्हाला. तिने मला सांगितलेलं की एक अडीच तासाचं एक लेक्चर होतं, तर ते लेक्चरच्या नोट्स ती आठवडाभर काढत होती, हे तिनेच मला सांगितलं. आता ही तिचीच वही आहे जी मी तुम्हाला दाखवते आहे. बरं, आत्ता पण हा व्हिडिओ बनवण्याच्या आधीसुद्धा मी तिच्याशी बोलले तेव्हा तिने मला सांगितलं की माझी त्याच्यातले जे शब्द होते, जे व्होकॅब होतं ते इतकं महत्त्वाचं होतं की त्याच्यातली निम्म्याच्यावर अवघड व्होकॅब आपलं त्या व्हिडिओमधून होऊन जायचं. ठीक आहे, आता तो व्हिडिओ कोणाचा काय हे आत्ता मला तरी नाही सांगता येणार. ठीक आहे, आणि तिलाही सांगितल्यावर तिला आठवेल की नाही मला माहीत नाही, पण मला म्हणायचं काय आहे की तुम्ही आहे ना, जे चांगले शिक्षक, जे चांगले यूट्यूबवर तुम्हाला खरंच म्हणजे क्वालिटी एज्युकेशन जिथून मिळत असेल ना, तुम्ही खरंच तिथून त्या यूट्यूबला खरंच फॉलो करा. म्हणजे माझं तर तुम्हाला प्रामाणिक मत आहे, म्हणजे मी तुम्हाला हजार वेळा, म्हणजे हजार वेळा नाही, मी तुम्हाला प्रत्येक वेळेस काय सांगते, माझं पण यूट्यूब चॅनल आहे म्हणजे मग मी तुम्हाला मिसगाईड करेल असं अजिबात नाही आहे. ज्या गोष्टीचा आधार आपण घेतलेला असो ती गोष्ट समोरच्या समोर म्हणजे ती पुढे मांडलीच पाहिजे. व्होकॅब आम्ही 100% यूट्यूबच्या माध्यमातून केलेलं आहे आणि तेच सोयीस्कर होतं. मग पुस्तकामधून करायचं नाही का, तर 100% पुस्तकातून करायचं. पण कसं, आता बघा व्होकॅबचे मी पुस्तकं पण दाखवते तुम्हाला, इव्हन त्याच्यात ग्रामर पण इन्क्लूड होऊन जाईल, पण आधी तुम्ही हे बघून घ्या. तर ह्या तिच्याच नोट्स आहे ज्याच्या तिने तिची STIची, तिची म्हणजे आमच्या दोघींची जेव्हा मेन्स होती तेव्हा तिने ह्या पद्धतीने ह्या नोट्स काढलेल्या. हां, ह्या व्होकॅबच्या आहेत जे ती म्हणते की हे, आणि तिने जस्ट मला हा शब्द पण तिने मला सांगितला. ती मला म्हटली बिझार, बिझार हा शब्द तुला माहिती आहे का? मी म्हटलं नाही माहिती. तिने त्या शब्दाचा अर्थ मला समजून सांगितला की बिझार म्हणजे काय, हे तिने तेव्हा वाचले आणि तिने उदाहरण म्हणून मला हा शब्द दिला आणि तो माझ्या नजरेसमोर आत्ता आला. बघा, BIZARRE, bizarre म्हणजे काय, एक्स्ट्रीमली ऑकवर्ड किंवा बहुत अजीब.
तर ती मला म्हटली, आठवडा नाही, तिने जास्त दिवस घेतले असतील फक्त हे लिहिण्यासाठी, ठीक आहे. आणि मला दुसरं एक तुम्हाला काय सांगायचं आहे की जेव्हा आपण व्होकॅब आपलं एका दिवसात होणारी गोष्ट नाही, एका महिन्यात होणारी गोष्ट नाही, तर व्होकॅब ही सातत्याने वर्षानुवर्ष चालणारी गोष्ट आहे. त्यामुळे व्होकॅबसाठी आत्ताच तुम्ही काहीतरी अभ्यास करायला स्टार्ट करा. मग व्होकॅबमध्ये हे सगळंच आलं, फ्रेजेस येतात, इडियम्स येतात, वन वर्ड सबस्टिट्यूशन येतं, सिनोनिम, अँटोनिम, ह्या सगळ्या गोष्टी येतात, ठीक आहे. तर ह्या सगळ्यांचा अभ्यास करायला लागायचा, ठीक आहे. तर मग या बिझार या शब्दाचं तिने मला काय सांगितलं, समजा एखाद्याला नॉर्मली याच्यात 3 डोळे असतील तर मग ते वेगळं झालं ना, बहुत अजीब, मग ते तिने मला उदाहरण म्हणून सांगितलं. तर ती हे म्हटली की जेवढे काही थोडेसे अवघड, म्हणजे जी काही अवघड टाईपची व्होकॅब आहे ना, ती ह्या व्हिडिओमधून माझी पूर्ण कंप्लीट झाली होती. हां, ज्याचा मी सुद्धा अजून अभ्यास केलेला नाही आहे, ठीक आहे. तर अशा ह्या तिच्या नोट्स आहे. आता मी तुम्हाला माझं दाखवते. आता हे सगळं तुम्हाला दाखवण्याचं तात्पर्य का, तर तुम्हाला खरं वाटावं, मी उगीच काही सांगते असं नाही. तुम्हाला वही पण जुनी वाटत असेल बघा, त्याच्यावरून काय कळतं की ह्या पद्धतीने आम्ही नोट्स काढलेल्या आणि ह्या पद्धतीने आम्ही अभ्यास केलेला. आता मी तुम्हाला माझं दाखवते. माझी अख्खी एक वही भरलेली आहे व्होकॅबसाठी. आता तुमच्या निमित्ताने ती व्होकॅबची वही उघडण्याचं भाग्य मला लाभलेलं आहे आणि thank you तुम्हाला, नाहीतर ही वही मी ठेवून दिली होती. तर बघा, मी ह्या पद्धतीने ते इंडेक्स पण इथे अशी लावून ठेवली होती, म्हणजे मग त्यानुसार मला डायरेक्ट ते पेज उघडता येतं. तर ही आहे, थांबा मी नीट दाखवते. बघा, तुम्हाला वही नीट दिसावी म्हणून मी झूम आउट केलेलं आहे. हां, तर मग हे सगळे मी काय केलं आहे आणि हिंदीतले आहे. मी तुम्हाला काय म्हटलं, मराठीतून कोणी व्होकॅब घेणारं चांगलं असेल त्यांचं व्होकॅब करा, हिंदीमध्ये कोणी चांगलं असेल त्यांचं करा. ह्या माझ्या आहेत स्वतःच्या हँड रिटन नोट्स, ज्या मी यूट्यूबवर बघून कंप्लीट केलेल्या आहेत. मी मुद्दामून दाखवते तुम्हाला पेज टू पेज की या गोष्टी. हे बघा, हे सगळे माझ्या व्होकॅबच्याच नोट्स आहेत. ठीक आहे. तर मग ही सगळी वही व्होकॅबसाठीच आहे माझी सगळी, ठीक आहे. आता मला तुम्हाला पुढच्या काही बुक्स दाखवायचे आहेत. तर आता तुम्हाला याच्यातून काय घ्यायचं आहे ते समजून घ्या. मी तुम्हाला काही बुक्स दाखवेल जे माझ्या दृष्टीने पुस्तकं हे छान आहेत ग्रामरसाठी. मार्केटमध्ये अजूनही ऑथरचे असतील, मे बी मी बघितले नसतील म्हणून मला मग माहिती नसेल, त्यामुळे मग त्यांचं नाव नसेल घेतलं जात, पण ॲटलिस्ट जेवढी माझ्याकडे होती ते सगळ्या ऑथरची बुक्स छानच होती. आता हे जे MJ Shaikh सरांचं हे रिसेंटचं पुस्तक आहे, ठीक आहे. तर याच्यात एक सेपरेट व्होकॅबचं पुस्तक, म्हणजे एक जे आहे ते ॲनालिसिस बूस्टरचं, म्हणजे जे काही PYQ येऊन गेले आहे त्याचं आहे, आणि एक पूर्ण फक्त त्याच्यात शिकवलेलंच आहे सरांनी, प्रश्न पण दिलेले आहेत, पण हे पूर्ण PYQचं ॲनालिसिसचं पुस्तक आहे, ठीक आहे, ज्याच्यातून मी तुम्हाला स्टार्ट पण केलं होतं वोकॅब घ्यायला. बरं, त्याची प्लेलिस्ट मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्या प्लेलिस्टमध्ये एक चुकून लेक्चर फक्त हिस्ट्रीचं ॲड झालेलं आहे, ते फक्त तुम्ही इग्नोर करा, पण बाकीचे जेवढे लेक्चर झाले त्याची प्लेलिस्ट मी तयार केलेली, तर ते व्हिडिओ तुम्ही बघा, त्याच्यातून तुम्हाला अंदाज येईल की याच्यात व्होकॅब कसं दिलेलं आहे. मग तुम्ही हे जरी पुस्तक घेतलं तर तुमचं व्होकॅब याच्यातूनही कवर होईल. याचे दोन पुस्तकं आहेत, ते इंट्रोडक्टरी लेक्चर पण त्या प्लेलिस्टमध्ये आहे. हे जे सरांचे बुक्स आहे ना, इंट्रोडक्टरी लेक्चरही त्याच्यात आहे. तुम्ही पुस्तकाचं इंट्रोडक्टरी लेक्चर बघा, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल, ठीक आहे. दुसरी गोष्ट, मला आवडणारे बुक्स कोणते मी तुम्हाला सांगते की महेश पाटील सरांचं झिरो एररचं पुस्तक आहे. बघा, मला त्या पुस्तकाची ठेवण खरंच आवडते. माझ्याकडे ते पुस्तक आहे, पण जस्ट ओल्ड एडिशन आहे आणि माझं ते कोणतंच वाचून झालेलं पण नाही आहे. मी तुम्हाला हे पण दाखवते. मला ॲक्च्युली या पुस्तकाची ठेवण आवडायची, पण माझं ते झालं नाही. यात मराठी आणि इंग्लिश दोन्ही आहे केलेलं कवर, ठीक आहे, आणि विथ एक्सप्लेनेशन आहे. दिसतंय ना तुम्हाला? माझं ओल्ड एडिशन आहे हे. तर अशा पद्धतीने हे बुक आहे झिरो एरर, ठीक आहे. माझं घेऊन मी सांगते काय, माझ्याकडून पुस्तकं घेऊन होतात पण वाचून कधीच झाले नाही आहेत, ना माझे ना माझ्या सिस्टरचे, ठीक आहे. आणि हे फॅक्ट आहे, मी खोटं बोलत नाही आहे. तर हे बुक बघा, माझं कोरंच्या कोरं आहे, घेतल्या गेलं आहे पण वाचून झालेलं नाही आहे माझं, ठीक आहे. तर झिरो एरर एक पुस्तक पण छान आहे. आता मी हे ओव्हरऑल सांगते आहे, म्हणजे असं नाही की मी व्होकॅबसाठी सांगते आहे किंवा जस्ट इंग्लिशचं एक पुस्तक मला तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी तुम्हाला दाखवते. आता हे जे रेन अँड मार्टिनचं हे जे पुस्तक आहे, हे पण माझ्याकडे जे आहे हे ओल्ड एडिशन आहे. आता हे रेन अँड मार्टिनचं पुस्तक आम्ही घेतलं खरं, पण अजिबातही उघडूनही पाहिलेलं नाही आहे, खरंच नाही पाहिलं आहे. हां, याचे दोन असतात पुस्तकं असे, हे बघा या पद्धतीने. याच्यात जे शिकवलेलं असतं आणि याच्यात जे प्रश्न असतात त्याची उत्तरे ह्या पुस्तकात असतात. बरं, मग आम्ही हे पुस्तक घेतलं का? तर जेव्हा आम्ही अभ्यास करायचो ना, तेव्हा आम्हाला एक मॅडम होत्या शिकवायला, त्या सगळ्या याच्यातून शिकवायच्या, म्हणजे आम्हाला नोट्स, प्रिंटेड नोट्स त्या ह्या पुस्तकातून द्यायच्या. मग आम्हाला वाटलं आपण हे घ्यायला पाहिजे, तर आमचं हे पुस्तकही उघडून झालेलं नाही आहे. जस्ट आम्हाला माहिती आहे काय आहे त्या पुस्तकामध्ये, पण आमचा अभ्यास याच्यातून झालेला नाही आहे. मग आमचा इंग्लिशचा अभ्यास झालाच नाही का? तर नाही, इंग्लिशचा अभ्यास आमचा क्लाससोबत झालेला, ठीक आहे, जेव्हा आम्ही आमच्या ह्या फेजमध्ये होतो, ठीक आहे. यूट्यूबला पण खूप लेक्चर्स असतात, तुम्ही ते सुद्धा फॉलो करू शकतात, किंवा जर तुम्हाला कोणाचा क्लास चांगला वाटत असेल तुम्ही त्यांचे क्लाससुद्धा फॉलो करू शकता. दुसरी गोष्ट, आम्हाला कोणीतरी हे सांगितलं होतं की हे पुस्तकही चांगलं आहे, मग आम्ही हे पुस्तकही घेतलेलं.
हे पुस्तकही आमचं अजिबातही उघडून झालेलं नाही आहे. हां, मी काय सांगते ना, रेन अँड मार्टिन मी तुम्हाला म्हणत नाही की तुम्ही ते पुस्तकं घ्या, मी तुम्हाला फक्त एवढंच सांगते हे पुस्तकं आहे. मी त्यांची कोणतीही शाश्वती तुम्हाला देत नाही की तुम्ही घ्या आणि तुमचं वाचून होईल. आमच्याकडे खजिना आहे पुस्तकांचा, पण वाचून झालेले नाही आहेत हे मी तुम्हाला सांगते. रेन अँड मार्टिन उघडून झालेलं नाही आहे, पण आमच्याकडून घेतल्या गेलं. वर्ड पॉवर मेड इझी हे कोणीतरी सांगितलेलं, हे पुस्तक आमच्याकडून घेतल्या गेलं. ठीक आहे. हे मग आम्ही अभ्यास केला तर अजिबात नाही, 0%, 1%ही आम्ही याचा अभ्यास केलेला नाही आहे. ठीक आहे, पण हे पुस्तक आमच्याकडे आहे. तर मग याच्यातून तुम्ही काय सीख घ्याल की कोणी काही सांगितलं आणि म्हणून लगेच तुम्ही घ्यायचं, तर अशा गोष्टी अजिबात करायच्या नाही. काय करायचं मग, तुम्ही तुम्ही स्वतःची बुद्धी वापरायची आणि स्वतःची बुद्धी वापरल्यानंतर तुम्ही निर्णय घ्यायचा की अरे आपलं हे वाचून होणार आहे का, आपल्याकडून ह्या गोष्टी होणार आहे का, होणार असेल तर घेऊ, नाही तर विनाकारण पैसे नाही घालवायचे. त्याच्यानंतर हे आदरणीय बाळासाहेब शिंदेंचं इंग्लिशचं पुस्तक आहे, हे पण माझ्याकडे ओल्ड एडिशन आहे. यांच्यातही व्होकॅब छान दिलेलं आहे. म्हणजे हे मी सांगू शकते की याच्यात बोल्ड लेटर्स पण आहे, ठळक पण दिसतं, लिहायला जागा पण आहे आणि बघायचा वाचायचा कंटाळासुद्धा येत नाही. ठीक आहे, हे बघा तुम्हाला मी पुस्तकच दाखवते. हे माझं ओल्ड एडिशन आहे, न्यू मला नाही माहिती, आता मी बघितलेलंच नाही आहे. हां, तर हे बघा इथे लिहायलासुद्धा जागा आहे आणि अशा पद्धतीने हे आहे. म्हणजे जर तुम्हाला आदरणीय बाळासाहेब शिंदे सरांचं घ्यायचं असेल तुम्ही घेऊ शकतात, म्हणजे अवघड नाही जात हे सगळं बघण्यासाठी, हां बघण्यासाठी किंवा आपल्याला अभ्यास करण्यासाठी. ठीक आहे. आणि नंतर यांचं आदरणीय MJ Shaikh सरांचं पुस्तकांचं तर मी इंट्रोडक्टरी लेक्चरच बनवलं आहे, त्याच्यावर काही व्हिडिओज पण बनवले आहेत, त्याच्यावरून त्या पुस्तकाचा अंदाज येईल की व्होकॅबसाठी तुम्हाला कोणतं बुक तुम्ही रेफर करायला पाहिजे. ठीक आहे, आता मी तुम्हाला मेन मला आवडणारी पुस्तकं मी तुम्हाला कोणाकोणाची सांगितली, आदरणीय MJ Shaikh सरांचं, आदरणीय बाळासाहेब शिंदे सरांचं आणि आदरणीय महेश पाटील सरांचं. ठीक आहे, तर हे पुस्तकं माझ्या दृष्टीने म्हणजे मला वापरायची झाली तर मीही वापरलेली आहेत. दुसरी गोष्ट मला काय सांगायची आहे की बरं मग मला तुम्हाला काय सांगायचं आहे, या सगळ्याचा सार काय झाला आपल्या व्हिडिओचा, मला तुम्हाला सांगणं एकच आहे, तुम्ही अभ्यास कोणत्याही माध्यमातून करा, डायरेक्ट पुस्तकातून करा, डायरेक्ट तुम्ही आता जसं मी तुम्हाला व्होकॅब बनवण्यासाठी मी स्वतः पण अभ्यासच करते आहे ना, पुस्तकाचाच आधार घेते आहे की मी मग व्हिडिओ बघते आणि मग त्यांच्या नोट्स काढते आहे. जेव्हा मी ह्या गोष्टी केल्या ते मी तुम्हाला दाखवलं. आता सध्या जर मला जर करायचं असेल तुमच्यासाठी तर मी स्वतः MJ Shaikh सरांचं पुस्तक घेते, स्वतः बसते, स्वतः अभ्यास करते, ते कशा पद्धतीने तुम्हाला समजावून सांगता येईल, तर मग मी पण पुस्तकच वाचते, बरोबर. जर तुम्हाला कोणाचे व्हिडिओज आवडत असतील ते व्हिडिओ फॉलो करा ज्या पद्धतीने आम्ही केले व्होकॅबसाठी. ठीक आहे. आणि आणि अल्टिमेट एम काय आहे तुमचं, तुमची कोणत्या ना कोणत्या पद्धतीने पोस्ट निघालीच पाहिजे. त्यामुळे मग पुस्तक घेऊन करा, काही हरकत नाही. बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तकही मी तुम्हाला दाखवलं, महेश पाटील सरांचंही पुस्तक दाखवलं. तुम्हाला जे आवडेल त्या शिक्षकांचे पुस्तकं घ्या, त्याच्यातून अभ्यास करा. आणि दोन टाईपचे लोकं तर मी तुम्हाला सांगितले, स्टुडंट ज्यांना स्वतःचं स्वतःच आवडतं, ज्यांना यूट्यूबचे व्हिडिओ अजिबात बघायला आवडत नाही. ज्याला जे आवडेल त्याने त्या पद्धतीने करा, पण अशा पद्धतीने तुम्ही अभ्यास करा. आणि मेन मेन भर कशावर द्या? प्रिव्हियस इयर क्वेश्चन, नेमकं व्होकॅब कशातून विचारलं गेलं आहे हे तुम्हाला माहिती विचारलं गेलं आहे, म्हणजे व्होकॅबवर कोणते कोणते प्रश्न येऊन गेलेले आहेत, त्याच्यासाठी बेस्ट सोर्स येतो PYQ. कशासाठी? व्होकॅबसाठी. म्हणजे जर कोणाला स्टार्ट करायचं असेल काय तर व्होकॅब, तर त्यांनी ह्या पद्धतीनेच करा की PYQपासून स्टार्ट करा, जेणेकरून मग तुमचा अभ्यास पूर्णत्वास जायला निघेल. रँडमली फिरू नका व्होकॅब करताना. जर MPSCचं एखादं पुस्तक असं असेल की ज्याच्यात सगळे PYQ दिले आहे, जसं मी तुम्हाला काय PYQमधूनच व्होकॅब घेते, बरोबर, त्याच्यावर जे प्रश्न काय आलेले ते पण तुमचे करून घेते. असं कोणी करून घेत असेल तर त्यांचं घ्या तुम्ही, ठीक आहे. त्याच्यानंतर मग मी जी सिरीज चालू केली होती इंग्लिश व्होकॅबची, तर ती बंद आहे का? तर अजिबात नाही, ती पण मी पुढे कंटिन्यू करणारच आहे. एक एक आपण पूर्णत्वास नेणार आहे. जसं आपलं काय राजेश भराटे सरांची सिरीज आपल्याला कंप्लीट करून घ्यायची आहे, तर ती आधी मला लवकरात लवकर कंप्लीट करून घ्यायची आहे. कारण आणि अजून एक गोष्ट, तुम्ही जेव्हा कमेंट करता ना की मॅडम ही सिरीज लवकरात लवकर कंप्लीट करून घ्या, तेव्हा मलाही त्या गोष्टीचं गांभीर्य कळतं. म्हणजे गांभीर्य मला असतंच, पण जेव्हा तुमच्याकडून रिस्पॉन्स येतो तेव्हा मला हे कळतं की नाही, आपल्याला ही काही कालावधीत कंप्लीट करणं फार गरजेचं आहे, कारण ही विद्यार्थ्यांची गरज आहे. जेव्हा म्हणून मला सांगण्याचं तात्पर्य काय की अशा गोष्टी तुम्ही सांगत जा. अशा गोष्टींनी जेव्हा तुम्ही मला कमेंट्स करतात ना, तेव्हा मग माझा स्पीड वाढतो. म्हणजे मग काय होतं, समजा मी गावाला जरी गेली असेल तर मग मी हे करते की मग मी तिकडेही रिलॅक्स राहत नाही, मग मी सोबत पुस्तक नेत जाईल, ॲटलिस्ट तिथे वाचन करून ठेवत जाईल. जास्त दिवस जायचं असेल तर मी सोबत घेऊन जात जाईल, तिथे व्हिडिओ शूट करत जाईल. हे मी कशासाठी सांगते आहे की जेव्हा तुम्ही मला सांगतात, जर तुमच्याकडून रिस्पॉन्स नसेल तर मग मला काय वाटतं, अरे हे गरजेचं आहे का नाही आहे, माझ्या दृष्टीने गरजेचं असतं. मग मी ह्या विचार करते की सगळ्यांना हे उपयोगाचं येईल. पण जेव्हा तुम्ही म्हणतात की लवकरात लवकर करून घ्या, आता त्या दिवशी एक 2-4 दिवसापूर्वी एका सरांनी पण कमेंट केली आहे, ते प्लेलिस्टची एक प्लेलिस्ट बनवा, सगळं रँडमली होतं आहे, जर तुम्ही ते केलं तर मला सापडायला सोपं जाईल. ते ऑलरेडी आपण केलं होतं, मी त्याची लिंक त्यांना दिली आणि त्यांनी सांगितलं तुमचं हे पण तुम्ही लवकरात लवकर कंप्लीट करा. यापूर्वी पण एका सरांनी कमेंट केली होती. याच्याने माझ्या ह्याला स्पीड येतो, म्हणजे मी किती पण थकलेली असेल ना, मग मला असं वाटतं की नाही, आपल्याला काही ना काही करून अजून एक व्हिडिओ टाकायचा असेल, आज आपल्याला हे करायचंच आहे. तर मग तुमच्या कमेंटनुसार मला हे कळत जातं की ह्या गोष्टींमध्ये आपल्याला स्पीड घ्यायचं आहे. ठीक आहे. आता दुसरी गोष्ट, मी करंटसाठी पुस्तक बघती आहे, तर माझ्या दृष्टीने मी संग्राम पाटील सरांचं स्टार्ट करायचा विचार करते, जे जे ऑलरेडी मला सिरीज स्टार्ट करायची होती. बरं, मी त्यांचंच का सिलेक्ट केलं? कारण ही सिरीज मला करायची होती संग्राम पाटील पुस्तकांच्या, त्या पुस्तकातली सिरीज मला का कंप्लीट करून घ्यायची होती? कारण आपली कंबाईनची एक्झाम होती. मग मला मेपर्यंत कोणत्या पुस्तकाने कंप्लीट करून घेतलेलं आहे हे बघायचं होतं. त्याच्यात फक्त आणि फक्त संग्राम पाटील सरांनी तेवढे त्या पुस्तकात, म्हणजे तेच एक पुस्तक मला सापडलं ज्याच्यात मेपर्यंत सगळ्या घटना कव्हर केलेल्या होत्या. तर आता बघा, मी आजच बुकशॉपवाल्यांशी माझं बोलणं झालं, तर राजेश भराटे सरांचं पण करंटचं पुस्तक आलेलं आहे. परिक्रमा जर 6 माही येत असेल तर मग आपण तेही 6 माही स्टार्ट करू शकतो, पण सध्या बाजारात नाही आहे. देवा जाधवर सरांचं पण पुस्तक अजून बाजारात आलेलं नाही आहे. तर मी संग्राम पाटील सरांचं पुस्तक मला चांगलं वाटलं, सुटसुटीत आहे आणि त्यात असं दिसलं की त्यांनी मेपर्यंत कंप्लीट करून घेतलेलं आहे. त्यामुळे मग शेवटी मला माझ्या पद्धतीने पुस्तक मिळालं ज्याच्यात कंप्लीट केलेलं होतं, ज्याची ठेवण पण चांगली होती. मग मी संग्राम पाटील सरांचं ते पुस्तक घेतलेलं आहे, जे माझ्याकडे आहे, ज्याच्यातून माझं वाचन चालू आहे. तर त्या पुस्तकातून मी स्टार्ट करते शिकवायला आणि त्याच्यानंतर, आणि जेव्हा मी स्टार्ट करेल ना शिकवायला, त्याच्यानंतर तुम्ही निर्णय घ्या की तुम्हाला घ्यायचं आहे की नाही. आधी माझं स्टार्ट होऊ द्या, कारण कधी कधी काय होतं, मी बोलून जाते आणि त्यानुसार काहीच होत नाही. म्हणजे असं नको व्हायला, मी बोलले आणि तुम्ही पुस्तक घेऊन आले आणि मी सिरीजच स्टार्ट नाही केली. त्यामुळे ती सिरीज खरं खरं पूर्णत्वास येऊ द्या. तुम्हाला वाटतं येते तर मग तुम्ही 100% ते पुस्तक घ्या. ठीक आहे, कारण मला तुमचा एकही रुपया इकडे तिकडे वाया जाऊ द्यायचा नाही आहे. हां, तुम्ही म्हणाल मॅडम फारच चिक्कू दिसतात, तर चिक्कूचा काही प्रश्न नाही आहे. माझा स्वभाव तसा आहे की लहानपणापासून मी काटकसरीच आहे आणि प्रत्येकाने ते असावंच. कोणाकडे कितीही पैसा असेल, पैसा असला तरी तो मग नको तिथे वाया नाहीच गेला पाहिजे. पैशाची किंमतही सगळ्याला पाहिजे, सगळ्यांना पाहिजे. आणि नैसर्गिक जे संसाधनं असतात, फॉर एक्झाम्पल पाणी झालं, पाणी पण खूप असं धोधो वाया जात असेल, विनाकारण जात असेल, तर मला राग येतो ह्या गोष्टीचा. तर मग पैसा असू दे किंवा नैसर्गिक संसाधनं असू दे किंवा आपला वेळ असू दे, कोणती गोष्ट वाया नाही गेली पाहिजे. ठीक आहे. तर मला तुम्हाला सांगायचं काय की तुम्ही करंटचं पण मी डिसिजन घेते आणि थोडे बाजारात एक 6 महिन्यापर्यंतचे पुस्तकं येऊ देत. कळतंय तुम्हाला मी काय म्हणते? 6 महिन्यापर्यंतचे पुस्तकं येऊ देत, म्हणजे जूनपर्यंत ते झाले की 6 माही बाजारात येईल. मग एकदा 6 माही झाली ना, तोपर्यंत आपलं राजेश भराटे सरांचं हे पुस्तक कंप्लीट होतं आहे. हां, हे पुस्तक कंप्लीट झालं की आपण तिकडे शिफ्ट होऊ करंटवर. तोपर्यंत मी संग्राम पाटील सरांचं मेपर्यंतचं पुस्तक कंप्लीट करायचा विचार करते आहे सोबत सोबत. ठीक आहे. आणि म्हणजे जरी मेपर्यंतचं मी संग्राम पाटील सरांचं कंप्लीट केलं तरी 6 माहीमध्ये पुन्हा या गोष्टी रिपीट होतील. ठीक आहे, त्यामुळे एक एक गोष्ट आपली पूर्णत्वास जायला मदत होईल. आणि त्याच्यानंतर मग मी इंग्लिशचं व्होकॅब पण स्टार्ट करते, माझ्या साईडने जसं होईल तसं होईल. पण तुम्ही माझ्या भरोशावर तिथे बसू नका, तुम्ही तुमचे मार्ग शोधून घ्या, अभ्यासाला स्टार्ट करा. कारण माझ्याकडून नाही झालं तर मग तुमचं पण नुकसान नको व्हायला. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही तुमचे तुमचे अभ्यास लगेच स्टार्ट करा. कुठे यूट्यूबवर व्हिडिओ भेटत असतील तर तिकडून अभ्यास करायला स्टार्ट करा. ठीक आहे, तर मग अशा पद्धतीने मला काय वाटलं ते मी सगळं तुम्हाला व्यवस्थित गायडन्स केलेलं आहे. जे आम्ही केलं तेच मी तुम्हाला सांगितलं आहे, वेगळं असं काही मी तुम्हाला सांगितलेलं नाही आहे. तर आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.